Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
अवैध वाळू पुष्पा तस्कर यांनी समृद्धी महामार्गावरचे 14 ठिकाणी क्रॅश बॅरियर तोडून झुकत नसल्याचे चित्र आहे. येथून सुसाट रेती टिप्परांची वाहतूक सुरू असते. विशेष म्हणजे या वाहनांची कुठेही एंट्री होत नाही. क्रश बॅरियर तोडून खाली उतरतात, त्यामुळे कुठलेही टोल नाही, एंट्री नाही असा प्रकार काही महिन्यांपासून सुरू आहे. त्यामुळे समृद्धी महामार्ग पुरता धोक्यात आला आहे. राज्यातील सुरक्षित समजला जाणारा समृद्धी महामार्ग असुरक्षित झाला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर 14 ठिकाणी वाळू माफियांचा अनधिकृत प्रवेश होतोय. त्यांनी समृद्धी महामार्गावरील 14 ठिकाणी क्रश बॅरियर तोडले, मात्र याकडे यंत्रणेचे दुर्लक्ष होत आहे. येथे असंख्य वाळूचे टिप्पर सुसाट समृद्धीवरून धावत आहेत. त्यांना कुठलेही टोल नाही व एंट्री सुद्धा नाही. MSRDC व जिल्हा प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्यानं नवल व्यक्त करण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वप्नातील महत्वाकांक्षी महामार्ग म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग होय. सुसाट महामार्ग म्हणून नागपूर ते मुंबई 701 किलोमीटरचा असून बुलढाणा जिल्ह्यातून हा महामार्ग 87 किलोमीटर जातोय. मध्ये या महामार्गावर मोठे मोठे भीषण असे अपघात झाले. अनेकांचे जीव या महामार्गावर गेलेत. शापित समजल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गाला आता वेगळाच ग्रहण लागलं असल्याचे दिसून आले आहे. समृद्धी महामार्गावरील वाहतूक कमी वेळात पोहोचवण्याचा मार्ग असे वैशिष्ट्य आहे. या महामार्गावर अपघात होऊ नये यासाठी राज्य सरकारनं विविध उपाययोजना राबविल्या होत्या. त्या बऱ्याच प्रमाणात यशस्वी ठरल्या आहेत. आता या मार्गांवर अपघाताचे प्रमाण कमी झाले असले तरी व सरकारच्या वतीनं सांगण्यात आले की आता अपघात होणारच नाही व सुरक्षित असा हा मार्ग असे दावे करण्यात आले असले तरी हे दावे फेल ठरत चालले आहेत आणि कारणही तसंच आहे. जिल्ह्यातील 87 किलोमीटर समृद्धी महामार्गावर 14 ठिकाणी रस्त्याचे क्रश बॅरियर तोडून अनधिकृत प्रवेश तयार करण्यात आले असून या अनधिकृत खुशकीच्या मार्गावरून समृद्धीवर प्रवेश करीत सुसाट वाहने धावताना दिसत आहे. त्यामुळे आता हा समृद्धी महामार्ग सुरक्षित नसल्याचे स्पष्ट झाले आहे. ये क्या हो रहा है? जिल्ह्यातील सर्वात मोठी खडकपूर्णा नदी ही देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या भागातून वाहते. याच नदीतून रेती माफिया सर्रास अवैध वाळू उपसा करत आहेत.
ती वाळू ठरलेल्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी या समृद्धी महामार्गाचा उपयोग केला जात आहे. तब्बल 14 ठिकाणी क्रश बॅरियर तोडून रेतीचे टिप्पर समृद्धी महामार्गावर प्रवेश करतात व सुसाट वेगाने धावतात व वेळेच्या आत ठिकाणावर रेती पोहोचवतात. वास्तविक पाहता समृद्धी महामार्गावर चढण्यासाठी इंटरचेंजचा वापर करावा लागतो. जिथे टोल नाका असतो तिथे वाहनांची एंट्री केल्या जाते व नंतर हा मार्ग सोडताना सुद्धा पुढील टोल नाक्यावरूनच खाली उतरता येते व तिथे टोल कर भरला जातो. मात्र आता अवैध रेती माफियांनी धुमाकूळ घातला असून ते सरळ क्रश बॅरियर तोडून समृद्धी महामार्गात प्रवेश करतात. त्या वाहनांची कुठेही एंट्री होत नाही व जिथे उतरतात तिथेही असेच क्रश बॅरियर तोडलेल्या ठिकाणांवरून खाली उतरतात. त्यामुळे कुठेही टोल नाही, एंट्री नाही असा प्रकार तिथे महिन्यापासून बुलढाणा जिल्ह्यात सुरू असल्याचे स्पष्ट झाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चॅलेंज. अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चॅलेंज केले असून आमचं कोणीही वाकडं करू शकत नाही अशीच धमकी दिली असावी. म्हणजे आता हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग सुरक्षित राहिला नसल्याचे स्पष्ट झाले असून संबंधित विभाग याकडे डोळेझाक करीत असल्याचे दिसून येत आहे. RTO, police, महसूल, जिल्हा प्रशासन हे फक्त बघ्याची भूमिका घेताना दिसते. वाळू माफियांनी अक्षरशः उच्छाद मांडला असून त्यांच्यावर कुठलीही कारवाई केल्या जात नाही. आता वाहनधारकांनो, समृद्धी महामार्गावर कुठलाही टोल भरायचे काम नाही. खुशकीच्या मार्गानं सुसाट प्रवास करा व खुशकीच्या मार्गानं खाली उतरा असा संदेश वाळू माफियांनी देण्याचा प्रयत्न केला आहे. या सर्व प्रकाराकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे लक्ष देतील का व खुशकीचे मार्ग बंद करतील का, तसेच समृद्धी महामार्ग सुरक्षित पुन्हा होईल का, असे अनेक प्रश्न जिल्हावासी करीत आहेत. City news.